नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट आणि कुरकुरीत असे बटाट्याचे काप. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतात हे काप. तर इथे काप बनवण्यासाठी मी बटाटा घेतला आहे, बेसनचं पीठ, तांदळाचं पीठ, मीठ, लाल तिखट, हळद आणि गरम मसाला. तर याचं कोटिंग आधी आपण बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये गरम मसाला घेतला अर्धा चमचा, 2 चमचे बेसन पीठ, 1 चमचा तांदळाचं पीठ, पाव चमचा मीठ, लाल तिखट एक अर्धा चमचा, हळद पाव चमचा, आता हे चमच्याने आपण मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. एकदम नाही पाणी टाकायचं, याच्यात थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मिश्रण बनवायचं आहे. तर मी इथे घट्टसर असं मिश्रण तयार केलं आहे. तर आता मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलं. आता मी बटाट्याची सालं काढून घेते. इथे बटाट्याची सालं काढून घेतलेत मी. आता याचे काप करूया. तर इथे काप आपल्याला जसे आपण बटाटा भज्यासाठी करतो पातळ तसे नाही करायचे, असे जाडसर करायचे. हे बघा, तर अशा प्रकारे मी बाकीचे पण करून घेते काप. तर आता हे पाण्यात असे टाकून घेऊया. पाण्यामधून धुवून घेतल्यानंतर आपण मिश्रणामध्ये टाकूया आणि त्याला छान असं मिक्स करून घेऊया. सगळे काप आपले आहेत त्यांना मसाला लागला पाहिजे छान.
आता इथे मी तयार करून घेतलं. आता इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये एक पळीभर तेल घातलं. आता इथे मी तवा गरम करून घेतला आणि लो फ्लेमवर ठेवला आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी काप घातलेत. तर आपल्याला लो फ्लेमवरच हे मस्त असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहेत. आता मी सगळे इथे एकदमच भाजून घेते. आता मी इथे लो फ्लेमवर एक 3 ते 4 मिनटं भाजून घेतलेत. चांगला सोनेरी कलर आला पाहिजे त्याला. आता मी दुसऱ्या साईडला परतवून घेते. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला एक 3 ते 4 मिनटं असेच भाजून घ्यायचे आहेत. आता इथे बघा आपले काप दोन्ही साईडनं मस्त असे सोनेरी कलर आल्यासारखे भाजून झालेत. आता इथे चेक केलं मी चाकूने, बटाट्याचे काप कुरकुरीत आणि बटाटा आतून मस्त शिजलाय. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.